रक्षाबंधनला बहिणीला साडी गिफ्ट द्यायची आहे किंवा भावाला ड्रेस गिफ्ट करायचा आहे, तर या साड्या आणि ड्रेस विट्यात पहिल्यांदाच मिळणार आहेत. कोण म्हणतंय सेल बंद झालाय? सेल तर आत्ता सुरू झालाय. सिंगल साडी घ्या किंवा एकदम पाच सहा साड्या घ्या, होलसेल रेटमध्येच मिळणार. तक्षशिला पैठणी 600ची 216 रुपयाला मिळणार. रजवाडी लिलन साडी 600ची 200 रुपयाला. कल्याणी सिल्क साडी 1300ची 693 रुपयाला. थाउजंड बुट्टा साडी 1000ची 460 रुपयाला. एवढंच नाही तर मार्केट गाजवणारी डोला सिल्क फक्त 396 रुपयाला मिळणार आहे. पार्टीवेअर क्रंची इन्स्टा साडी 1000ची फक्त 441ला मिळणार आहे. आणि हो, इथं भावासाठी एका शर्टवर दुसरा शर्ट फ्री मिळतोय. खादी, लिलन, जेंट्स, लायक्राच्या असंख्य व्हरायटीज इथं आहेत. यातील कोणतीही साडी घेतली तर बहिणीला आवडणारच. मग यायलाच लागतंय रवींद्र वस्त्र निकेतन, खानापूर रोड, विटा. सांगली जिल्ह्यात पुन्हा एकदा गाढवांच्या चोरीचं मोठं प्रकरण उघडकीस आलंय. हरिपूर येथील रहिवासी अरविंद पोपट माने यांची तब्बल 3.5 लाख रुपये किमतीची 23 गाढवं चोरीला गेलीत. नेमकं प्रकरण काय आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. देशभरात सध्या गाढवांच्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे आणि सांगली जिल्हाही याला अपवाद राहिलेला नाही. सुमारे 3 वर्षापूर्वी सांगलीतून गाढवांच्या तस्करीचं एक मोठं प्रकरण गाजलं होतं. आता पुन्हा एकदा सांगली शहरातून धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तब्बल 3.5 लाख रुपये किमतीची 23 गाढवं चोरल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे या गाढवांच्या तस्करीत गुंतलेले चोर आंध्र प्रदेशातून म्हणजेच सुमारे 800 किलोमीटर दूरवरून सांगलीत आल्याचं तपासात उघड झालं आहे. सांगली शहर पोलीस आता या चोरांच्या मागावर आहेत. घडलं असं की हरिपूर येथील रहिवासी अरविंद पोपट माने यांनी 22 तारखेला रात्री 9 वाजण्याच्या सुमारास त्यांची 23 गाढवं सांगलीतील भाजी मंडई परिसरात चरण्यासाठी सोडली होती. पाऊस सुरू असल्यानं थोड्या वेळानं येऊन गाढवांना बांधू असं ठरवून ते घरी गेले. मध्यरात्रीनंतर जेव्हा ते गाढवांना बांधण्यासाठी मंडईजवळ परत आले तेव्हा त्यांना धक्काच बसला. त्यांची सर्व 23 गाढवं गायब झाली होती. गेले काही दिवस माने गाढवांच्या शोधात सर्वत्र फिरत होते. चौकशीअंती त्यांना ही गाढवं तस्करीच्या उद्देशानं चोरली असल्याचा संशय आला. त्यानंतर त्यांनी तातडीनं शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध फिर्याद दिली. पोलिसांनी जवळपास 3.5 लाख रुपयांच्या गाढवांच्या चोरीचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केला.
परिसरातील CCTV footage तपासले असता रात्रीच्या वेळी एका टेम्पोमधून गाढवांना कोंबून नेलं जात असल्याचं दिसून आलं. गाढवांची तस्करी नेमकी कशासाठी केली जाते असा प्रश्न अनेकांना पडतो. मिळालेल्या माहितीनुसार सौंदर्य प्रसाधनं आणि महिलांच्या गर्भाशयाच्या आजारावरील औषधं बनवण्यासाठी गाढवाच्या कातडीचा वापर केला जातो. याशिवाय आंध्र प्रदेशातील काही भागामध्ये उत्तेजना वाढवण्यासाठी आहारातून गाढवाच्या मांसाचा वापर केला जात असल्याची धक्कादायक माहिती पूर्वीच समोर आली आहे. याच कारणामुळं आंध्र प्रदेश हे गाढव तस्करीचं मोठं केंद्र बनलंय. चीनमध्येही मोठ्या प्रमाणात गाढवांची कातडी तस्करी करून पाठवली जाते.